शरीर सुखाची मागणी पूर्ण न केलेल्या महिलेला केले सस्पेंड. त्रासाला कंटाळून महिलेने कार्यालयातच अंगावर पेट्रोल ओतले. बातमी येत आहे bureau report DSP news live मधून. पुण्यातून एक धक्कादायक अशी बातमी समोर आली आहे. पुणे महानगर परिवहन महामंडळामध्ये काम करणाऱ्या एका महिला बस कंडक्टरने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. Deputy chief manager Sanjay Kusalkar यांच्या कार्यालयातच हा आत्महत्येचा प्रयत्न झाला. कुसाळकर यांनी शरीर सुखाची मागणी केली आणि त्याला नकार दिल्यानं आपल्याला निलंबित करण्यात आल्याचा आरोप महिला कंडक्टरने केला होता. या प्रकरणी दिलेल्या माहितीनुसार होत असलेल्या छळाला आणि त्यानंतर झालेल्या निलंबनाच्या कारवाईमुळे अस्वस्थ झालेल्या महिलेने कुसाळकर यांच्या केबिनमध्ये स्वतःवर ज्वलनशील पदार्थ ओतून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. पण इथे उपस्थित असलेल्या कर्मचारी आणि सुरक्षा रक्षकांमुळे मोठी दुर्घटना टळली. या संपूर्ण घटनेमुळे कार्यालयामध्ये काही वेळ गोंधळ निर्माण झाला होता. बघूया कार्यालयामध्ये नक्की काय घडलं.
अहो, आत्महत्या करायची वेळ आली, मला जीव द्यायची वेळ आली. हा, एवढा दिवस आम्ही काढले इथं, 7 वर्ष घासले BW मध्ये. कारण नसताना मला जीव द्यायची वेळ आणलेली. कुशाल तुम्हाला साहेब बोलून घ्या साहेबाला. 4 तास मी इथं घातलेत. हा, BW मध्ये दिवस काढलेत मी इथं, घासले दिवस. काही चूक नसताना मला सस्पेंड ठेवलं जातंय. हा, याच्या आधी सुद्धा 30 तारखेला मला आरोपपत्र काढलं माझं. मी आजारी असताना आरोपपत्र काढलंय. हा, ह्या खुर्चीचा, ह्या पदाचा गैरवापर केला जातोय. वारंवार महिलेला त्रास दिला जातोय. ह्या पूर्ण डेपोची साजिश आहे, पूर्ण मिली भगत आहे. ह्या पूर्ण डेपोने मला ब्लॅकमेल करून मला निलंबित करायचं यांना परत. अहो, मला यांना कायम पदावर राहू द्यायचं नाहीये. हा, यांना मला कायम होत द्यायचं नाहीये. मला जगायचं नाही. आज मी मरणार आहे मी इथं. मला ना 20 तारखेला
महिलेवर अन्याय नाही झाला पाहिजे.
यांनी ना इकडे 20 तारखेला आहे ना, 30 तारखेला आरोपपत्र काढलं.
हो, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, हो ताई.
हो, असं नाही चालत ताई.
काय नाही चूक होती? काय नाही चूक होती? का मला सस्पेंड ठेवलं? मला परमनंट होऊ द्यायचं नाही. ह्याच पदाचा गैरवापर केला जातोय. PW मध्ये घासलंय मी इथं 7 वर्ष. I witness होता, I witness डेपोतला. काल गाडीमध्ये ऍडव्होकेट होती, I witness होती. 2 तास तिथं बोलले, तिथं सुद्धा ऐकलं नाही यांनी. सस्पेंडची कारवाई केली माझ्यावर आज, काही चूक नसताना. जगायचंच नाही मला.
ए ताई, असं नको करू ताई.
गाडीची कुठे माझी बॅग कुठे?
ए, चल बाहेर.
माझी बॅग कुठे? गाडीची पेटी घे.
ए, ऐक ना, ए, शांत.
मला जगायचं नाही अजिबात. I witness.
ए, शांत हो, शांत हो, शांत.
अगं, I witness होते काल. आज काल माझं ऐका, I witness.
बोलू साहेबांना आपण. आलोय ना आम्ही बोलायला.
तुम्ही माझं ऐका. I witness होती, ऍडव्होकेट. 2 तास काय म्हणत होते? मॅडमची चूक नाही, मॅडमची चूक नाही.
असं नाही ना केलं पाहिजे तुम्ही लोकांनी पण एखाद्या महिलेवर.
तरी साहेबांनी मला सस्पेंड केलंय आज. साहेबांनी सस्पेंड केलंय.
नाही नाही, पण तुम्ही सगळेच मिली भगत आहे ना.
हा? मला जगायचं नाही, बॅग द्या.
एखाद्या महिलेवर अन्याय होता.
मला बॅग द्या, मला जगायचं नाही. जगायचंच नाही.
अहो ए बाई,
ए ताई, नको असं करू गं. काय असेल ते ताई तुम्ही सांगा ना. जाऊ दे. अगं जाऊ दे,
I witness होता, ॲडव्होकेट.
ती तडपलेली आहे ना, तिला ब्लॅकमेल घाणेरड्या पद्धतीने करताय.
जाऊ दे ताई. अगं ऐका. मनीषा, ऐक.
माझं घर आहे ना, ह्या नोकरीवर चाललंय, ह्या नोकरीवर घर चाललंय.
हा.
तुम्ही सगळे साजिश करून मला सस्पेंड ठेवताय का? माझी चूक काय होती?
मनीषा, असं
एसटीचं बटन माझ्या हातात आहे का? स्टेअरिंग माझ्या हातात आहे का? ड्रायव्हरने जे करायचं ते केलं, ते माझ्यावर लोटलंय सगळ्यांनी. मला काडी पेटी माझी बॅग कुठे? माझी बॅग कुठे आहे का?
ए मनीषा, ऐकत जा.
मला जगायचंच नाहीये. मी ऐका, मी जर मेले ना तर हा माणूस जबाबदार. माननीय पुसाळकर साहेब माझ्या मरणाला जबाबदार. हा, मला मारायचंय, मला जगायचं नाही. माननीय पुसाळकर साहेब माझ्या मरणाला जबाबदार. हा, मला जर काही झालं ना तर साहेबांना सोडू नका तुम्ही. हा, जाणीवपूर्वक पदाचा गैरवापर करतोय हा साहेब आहे ना, जाणीवपूर्वक पदाचा गैरवापर करतो. मला आज मागच्या महिन्यात पण
हॅलो.
तुम्ही कुठे
मानसिक त्रास दिला साहेबांनी. आरोपपत्र काढलं जाणून बुजून. हा, मी आजारी असताना. हा, काडी पेटी माझी बॅग कुठे आहे? माझी बॅग कुठे आहे सांगा.
नाही नाही, ए
मला जगायचंच नाही, मी या कॅबिनमध्येच मरणार आहे.
अगं ऐकत जा. ए मनीषा बाई, अगं मग सगळं होईल ना.
माझी चूक काय होती? काय चूक होती माझी? का मला सस्पेंड केलं? हा? जगायचं नाही मला. माझी बॅग कुठे आहे? मला काडी पेटी दे. मी तर इथं माझ्या मरणाला हा पुसाळकर साहेब जबाबदार. हा हा.
चल चल चल, बाहेर चल, बाहेर चल. ए
मला पेटूनच घेते.
अगं नाही.
मला मला मरायचं, मला जगायचं नाही. ह्या माणसाने ना मानसिक शांतता महिलांची खराब केली.
जाणून घेतली एक महिला टेम्पोमध्ये,
नको ते मागण्या करतो हा माणूस महिलांना, नको ते मागण्या करतो. आम्ही मागण्या पूर्ण करतोय. दारू पार्टी अमका तमका जेंट्स लोक पूर्ण करतात, त्याची मागणी हा पूर्ण करतो.
काय माहित पोलीस हवे.
महिला आहे ना, महिला नाही करू शकत. हा, म्हणून त्यांना अशा पद्धतीने ब्लॅकमेल केलं जातं, मानसिक ताणतणाव दिला जातो.
आमच्या ओळखीचे ताईचं हे होते, आम्ही चाललो होतो तर आम्ही असंच करतो म्हणून आम्ही तक्रार करायला.
हा, जगायचं नाही मला.
ए ताई, ए मनीषा, ए बाई, थांब ना. ए थांब ना, ए थांब ना जरा. काय झालं?
काहीच कारण नव्हतं, काहीच कारण नव्हतं सस्पेंड केलं मला. तरी सस्पेंड ठेवलं त्याला.
काय झालं?
सोड, सोड. तू मध्ये पडू नको, सोड.
अगं बाळा, काय झालं?
सोड तू.
करायचं.
हा, काहीच कारण नव्हतं.
अगं बाळा, तू एवढं का केलंय?
ऐक, जे सस्पेंड होतं त्याला कळतंय. ड्रायव्हरच्या हातात स्टेअरिंग, एसटीचे बटन ड्रायव्हरच्या हातात. हा?
हा.
प्रवाशाची गाडी चालवतोय माणूस, गाडी वळवायला लागली मध्ये.
काय म्हणे?
मला
अरे अरे थांबा तू. ए
थांबा ना, ऐका ना, ऐका ना.
ए शांत हो जरा.
नाही जगायचं. माझं पोट पाणी नोकरी
अगं, शांत हो जरा. बोलून काय झालं आता? बोलायला आलं तुला आता.
अहो, बोलून विषय मार्गी लागल.
बोलून हा, तेच म्हणते ना.
आता होते का समोरासमोर झालं असतं ना, बोलून विषय मार्गी लागला. अरे ताई, अरे ताई, ऐक ना. ऐक ना. 2 मिनिटं ऐक ना. ऐक ना हे बाळा. ताई, शांत राहा ना. शांत. अगं ऐक ना ताई. अगं ऐक ना ताई, माझं ऐकतीस का? अगं ओरडती कशाला? शांत राहा, शांत बस. समोर बोलून होणार आहे का?
शांत हो, शांत हो, शांत हो.
बोलून होणार आहे, शांत राहा ना ताई.
हा, येतो. हो. 2 मिनिटं, 2 मिनिटं.
बोलून शांत राहा ना. हा, बोलून ऐका ना, बोलून होईल ना. समोर व्यक्ती आहे का, सगळं बोलून होईल ना. ते काय म्हणून काय होणार आहे?
असं इथं इथं बसा, इथं.
तुला पाणी घ्यायला पाणी हो, पाणी द्यावं जरा.
बसा इथं. या इथं बसा.
आम्ही पण बघा काय सगळ्यांनी हिंमत करत होतो म्हणून आम्ही आलो पाठीमागं.
शांत व्हा, शांत व्हा.
आमचा काही संबंध नाही.
मग ते विचार लोक माया अंगावर सगळे का आता?
हा, मग आमच्या हाताला पडले आम्हाला.